गेवराईमध्ये पंडितांना नगरपरिषद आपल्या ताब्यामध्ये का मिळवता येत नाही? गेल्या 25 वर्षापासून जर पाहिलं तर गेवराई नगरपरिषद पवाराच्याच ताब्यामध्ये आहे. पंडितांना आपल्या ताब्यामध्ये गेवराई नगरपरिषद मिळवण्यासाठी अनेक अडचणींना सामना का करावा लागत आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती जी आहे ती आपण या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, पंडित आणि पवार कुटुंब जर पाहिलं तर कौटुंबिकरित्या हे नातेवाईक संबंधित कुटुंब असल्याचं पाहण्यास मिळत आहे. नातेवाईक कुटुंबाची जी पद्धत होती की बाबा आमदारकी पंडिताकडे तर नगर परिषद जी आहे ती पवाराकडे, असे काही काळ चालले होते. परंतु गेवराई येथील शिवसेनेचे जे तालुका अध्यक्ष होते बेदरे यांच्या हत्या प्रकरणांतर्गत पंडितांनी पवारांना अडकवला असल्याचा आरोप जो आहे तो पवाराकडून पंडितावर करण्यात येत आहे. गेल्या 25 वर्षाची शिक्षा जी आहे ती भोगून परत एकदा पवार जे आहेत ते गेवराईमध्ये दाखल झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून पंडित पवारामध्ये ही सल कायम असे, कारण जर पाहिलं तर पंडितांच्या राजकारणामुळे पवार जे आहेत हे हत्याकांडामध्ये अडकला असल्याचा सातत्याने आरोप जे आहे ते पवाराकडून करण्यात येत आहे. इतकंच नाही तरी ह्या हत्या प्रकरणामध्ये पवारांना जरी अडकवण्यात आले असले तरी गेवराई शहरामध्ये पवाराकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्वसामान्याचा वेगळा असल्याचं देखील बोललं जात आहे. कारण जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेवराई शहरातील प्रत्येक दुकानामध्ये पाहिलं तर बाळराजे पवार यांचा फोटो असल्याचं आपल्याला नेहमीच पाहण्यास मिळत आहे. कारण जर पाहिलं तर गेवराई शहरातील जी जनता आहे ती बाळराजे पवार यांना आपलं दैवत मानत आहे. सर्वसामान्याच्या अडीअडचणीसाठी धावून येणारा जो माणूस म्हणून बाळराजे पवार यांच्याकडे पाहिले जात आहे. त्यामुळे गेवराई शहरामध्ये जी प्रतिमा जी आहे बाळराजे पवारांची ही अत्यंत निर्मळ प्रतिमा असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळे गेवराई नगर परिषद जी आहे ती बाळराजे पवार यांच्या ताब्यामध्ये कायम राहिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. गेवराईकरांनी देखील बाळराजे पवार यांना नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कायम वर्चस्व निर्माण करणारं स्थान दिल्याचं देखील पाहण्यास मिळालं आहे. परंतु पंडितांना ही गेवराई नगर परिषद जी आहे ती आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी गेल्या 25 वर्षापासूनचा इतिहास जर पाहिला तर ह्या इतिहासामध्ये अपयश असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि ह्याही निवडणुकीमध्ये त्यांना खूप मोठा फटका जो आहे तो ह्या निवडणुकीमध्ये बसलेला आहे. बाळराजे पवार यांना हत्या प्रकरणामध्ये अडकून ते ज्यावेळेस आपली सजा भोगवण्यासाठी गेले होते त्यावेळेस देखील त्यांच्या माध्यमातून त्यांचे बंधू लक्ष्मण पवार असतील, पत्नी गीताभाभी पवार असतील, ह्यांनी ह्या निवडणुकीला सामोरे गेलेले आहे. बाळराजे पवार यांच्या विश्वासावर पावलावर पाऊल ठेवून ही नगर परिषद जी आहे त्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाण्याचं काम ह्या दोघांनी देखील केलेलं आहे आणि त्यांना भरभरून प्रतिसाद जो आहे तो गेवराईकरांनी दिल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यानंतर बाळराजे पवार जे आहेत ते आपली दिलेली सजा संपूर्ण करून बाहेर आल्यानंतर त्याच आल्याच्या नंतर लगेच गेवराई नगर परिषदेची निवडणुकीला सामोरे जावं लागलेलं होतं. त्यामुळे पंडितांना असं वाटलं होतं की गेवराई नगर परिषद जी आहे ती बाळराजे पवार यांच्या ताब्यातून काढून आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी बाळराजे पवार यांचे गेल्या कित्येक वर्षापासूनचे विश्वासू असलेले महेश दाभाडे यांना आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी पंडितांना यश आल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. दाभाडे कुटुंब जे पंडितांच्या बाजूने गेल्यामुळे पवारांची कुठेतरी कमकुवत बाजू निर्माण होईल असं पंडितांना वाटत होतं. त्या अनुषंगानेच ते निवडणुकीला सामोरे देखील जात होते. परंतु मंत्री पंकजा मुंडे यांनी अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये खूप मोठा डाव टाकून या डावामध्ये बदामराव पंडित यांना आपल्या बाजूने खेचण्यास त्यांना यश आलेलं आहे. बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांची मनमिळाऊपणा झाल्यामुळे गेवराई शहरामध्ये अधिकच बाळराजे पवार यांची ताकद वाढली. महेश दाभाडे जरी बाळराजे पवार यांच्याकडून अमरसिंह पंडित यांच्याकडे गेले असले तरी मात्र त्याचा फरक जो आहे तो काहीच या निवडणुकीमध्ये पडला नसल्याचं तुम्हा आम्हाला सर्वांनाच पाहण्यास मिळालेलं आहे. एक हाती सत्ता मिळवण्यासाठी बाळराजे पवार यांना यश आल्याचं देखील गेवराई शहरामध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. त्याचबरोबर बाळराजे पवार यांची प्रतिमा देखील स्वच्छ असली तरी त्यांनी नगर परिषदेच्या माध्यमातून गेवराई शहराचा कायापलट केल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. मतदारामध्ये देखील त्यांच्याकडून समाधान व्यक्त केली जात आहे, कारण सर्व सुविधा ज्या आहेत त्या पुरवण्यासाठी बाळराजे पवार यांनी नगर परिषदेच्या माध्यमातून नेहमीच कार्यरत असल्याचं देखील पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे गेवराई शहराची जी जनता आहे ती बाळराजे पवार यांच्या बाजूने कायमच उभी राहणार असल्याचं देखील बोललं जात आहे. त्यातच आता हे वैर जे आहे ते आणखी वाढत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण जर पाहिलं तर 2 डिसेंबर रोजी गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या दिवशीच पंडित पवारामध्ये राडा झालेला आहे. राडा जरी झाला असला तरी मात्र गेवराईकरांनी जे आहे मताचं भरघोस जे मत आहे ते पवाराच्या पारड्यामध्ये टाकल्यामुळे आता गेवराई नगर परिषद जी आहे ते पुन्हा एकदा बाळराजे पवार यांच्या ताब्यामध्ये आलेले आहे. पंडितांना आपला गड राखण्यामध्ये अपयश आलेलं आहे. आमदारकी जरी पंडिताकडे असली तरी मात्र नगर परिषद जी आहे ते बाळराजे पवार यांच्याकडे असल्यामुळे येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये देखील पंडितांना ह्या पवाराच्या आव्हानाला सामोरे जावं लागणार आहे. पण पवारांनी जरी आज गेवराई नगर परिषद आपल्या ताब्यामध्ये मिळवली असली तरी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सर्वाधिक आपल्या ताब्यामध्ये मिळवण्यासाठी बदामराव पंडित असतील आणि बाळराजे पवार असतील हे दोघं जण एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरे जाऊन अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांच्यासमोर खूप मोठे आव्हान देखील निर्माण करणारे आहेत. जो ह्यांच्यातील कटोता आहे तो आणखी वाढत चाललेला आहे. ज्या दिवशी आपण पाहिलं मतदान झालेलं चालू होतं त्या दिवशीचा जो वाद आहे या वादाची ठिणगी जी आहे ती आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कदाचित पेट घेऊ शकते आणि सर्वाधिक उमेदवार सर्वाधिक सदस्य जे आहेत ते बाळराजे पवार आणि बदामराव पंडित यांनी जे उमेदवार दिलेला आहे ते विजय होणार असल्याचं देखील चित्र आता गेवराई शहराच्या मर्यादेपुरते राहिलं नसून गेवराई मतदारसंघापुरतं हे आता मर्यादित राहिलेलं आहे. त्यामुळे अमरसिंह पंडित व विजयसिंह पंडित यांना आपला जो बालेकिल्ला आहे गेवराई त्यामध्ये आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जास्तीत जास्त विजय करण्याकरता त्यांच्यापुढे खूप मोठं आव्हान असणार आहे. ह्या दोन कुटुंबामधील वाद जो आहे तो आता विकोपाला जाऊ शकतो आणि विकोपाचा जात असलेला वादाची ठिणगी जी आहे ते राजकारण फिरवू शकतं असं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.